नाव सांगा.
माझं नाव प्रशांत सरतापे. मी उपोषणाला नगरपालिकेच्या समोर बसलेलो आहे कालपासून, चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस. आज दुसरा दिवस आहे उपोषणाचा माझा, आमरण उपोषण आहे माझं.
काय मागणी काय आहे आपली?
माझी मागणी अशी आहे की जे बेकायदेशीर बांधकाम आहे शिवाजी चौक, आपला बारामती हद्दीतील अनंतराव पवार उद्योग भवन शिवाजी चौक या जाधव कॉम्प्लेक्सच्या इथं बेकायदेशीर बांधकाम आहेत, तर त्यांना एकोणीसशे सहासष्ट कलम अधिनियम महाराष्ट्र प्रादेशिक एकोणीसशे सहासष्टचे कलम बावन्न त्रेपन्ननुसार नोटिसा दिल्या होत्या. त्या नोटिसा दिल्यानंतर त्यांना सात दिवसाची अल्टिमेट दिली होती की सात दिवसामध्ये कारवाई तुम्ही तुमचं जे काय असेल बांधकाम अनधिकृत ते काढून घेण्यात यावं. तर त्यांनी अद्याप घेतलेलं नाही. आता ह्या गोष्टीला जवळ महिना होत आला, एक चार आठ दिवसांनी महिना होईल, तरी पण कारवाई करण्यात आली नाही. तर नगरपालिकेला मी सीओनबरोबर चर्चा केली की तुम्ही कारवाई कधी करणार आहेत, तर त्यांनी सांगितलं की कारवाई आमची चालू आहे म्हणून. मग कारवाई चालू आहे तर कशी चालू आहे कारवाई? तर त्यांना मी म्हटलं की मी उपोषणाला बसतोय, तुम्ही कारवाई करा. तर त्यांनी आम्ही अजून उपोषणाला बसलो तर त्यांनी कारवाई अजून काही केलेली नाही. तर माझी अशीच मागणी आहे की अनधिकृत बारामतीमध्ये अनेक बांधकामं आहेत आणि भरपूर अशा ठिकाणी आहेत की जिथं गरीब लोकं पण आहेत की तिथं हातगाडे वगैरे आहेत, त्यांचं उपजीविका साधण्यासाठी ते कामधंदा करतात किंवा पोट चालवण्यासाठी, रोजगार मिळण्यासाठी, दोन पैसे मिळण्यासाठी, कुटुंब चालवण्यासाठी हातगाडे वगैरे चालवून धंदा रोजीरोटी करतात. तर त्या लोकांवर लगेच कारवाई होती नुसत्या कॉलवर. एखाद्याने नुसती तक्रार जरी केली की इथं इथं असा असा धंदा चालू आहे, तरी जाऊन लगेच नगरपालिकेचे कर्मचारी जाऊन त्यांचे धंद्यातलं जे काय सामान अस्ताव्यस्त करून त्यांचं उपजीविका बंद करतात. आणि जे बेकायदेशीर बांधकाम आहेत ते वर्षानुवर्ष लोक त्याच्यावरती कारवाई करतात किंवा त्याच्यावरती अर्ज देखील करतात आणि वारंवार तक्रारी करतात, तरी पण त्या बेकायदेशीर बांधकामावर कधी कारवाई केली जात नाही. तर ही कारवाई जी आहे तर ही त्यांनी लवकरात लवकर कारवाई करावी अशी माझी मागणी आहे. आणि जोपर्यंत कारवाई होत नाही पूर्ण तोपर्यंत मी आमरण उपोषणच बसणार आहे.